हे क्षेत्र गुजरात राज्यात सौराष्ट्र प्रांतात जुनागड या शहरापासून 5 किलोमीटर अंतरावर आहे. गिरनार पर्वतावर जाण्यासाठी 10,000 पायऱ्या चढाव्या लागतात. हे मंदिर गिरनार पर्वताच्या सर्वोच्च शिखरावर आहे, ज्याला नेमिनाथ शिखर म्हणून ओळखले जाते. या मंदिरात जाण्यासाठी 10,000 पायऱ्या चढाव्या लागतात, ज्यामुळे हे एक आव्हानात्मक तीर्थक्षेत्र बनले आहे. दत्तभक्त दत्तात्रयांच्या पादुकांचे दर्शन घेण्यासाठी येत असतात. इथे आल्यावर गुरुदेव दत्तांचा निवास असल्याचा प्रत्यय दत्तभक्तांना येतो. गिरनार पर्वत हे निसर्गरम्य वन्य प्राणी आणि विविध औषधांनी समृद्ध असा परिसर आहे. गिरनार पर्वत हे असे सिद्ध स्थान आहे, इथे अनेक संतांना प्रभू दत्तगुरूंनी साक्षात दर्शन दिले आहे. असं म्हणतात की नेहमी गुरूंचं स्थान हे उंचीवर असावे. यासाठी गोरक्षनाथांनी दत्तगुरूंकडे प्रार्थना केली, आपल्या चरणाचे दर्शन मला सतत व्हावे. दत्तगुरूंनी हे मान्य केले. म्हणून गोरक्ष शिखर उंचीवर आहे. गुरु शिखरावर चढताना काही वेगळाच अनुभव येतो. या ठिकाणी दत्तगुरूंनी तब्बल 12,000 वर्षे तपश्चर्या केली असे म्हणतात. हे त्यांचे अक्षय निवासस्थान आहे. येथे 10 बाय 12 चौरस फूट जागेत भगवान दत्तात्रयांच्या पादुका आणि एक दत्तात्रयांची सुबक मूर्ती आहे. उच्च कोटीच्या साधकांना या पादुकांवर साक्षात गुरुदेव दत्त महाराजांचे दर्शन होते आणि मग काय, मग मानवी जन्म सार्थकी लागतो. म्हणतात की श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज, नारायण महाराज, रघुनाथ निरंजन या संतांना प्रत्यक्ष दत्तगुरूंनी साक्षात दर्शन दिले आहे. ही भूमी योगी सिद्ध महात्म्यांनी समृद्ध आणि संपन्न आहे. गिरनार पर्वताच्या पायथ्याशी भगवान महादेवाचे मंदिर, मृगीकुंड, लंबे हनुमान मंदिर अशी प्रेक्षणीय स्थळे येथे पाहायला मिळतात. येथे दरवर्षी महाशिवरात्रीच्या मेळाव्यात या कुंडाजवळ 10 ते 12 लाख लोकांचा जमावडा असतो. एवढ्या संख्येने भाविक येथे येतात आणि दत्तगुरूंचे आणि महादेवांचे दर्शन घेतात. या मृगीकुंडाच्या संदर्भात एक आख्यायिका आहे. स्वयं देवाधिदेव महादेव या कुंडात स्नानासाठी येतात. या परिसरात जुना आखाडा, निरंजन आखाडा, आव्हान आखाडा, अग्नी आखाडा असे अनेक आखाडे आहेत. इथे श्री शेरनाथ बापू संचलित आश्रम आहे आणि हे आश्रम बघण्यासारखे आहे.
या तीर्थक्षेत्राला सर्वांनी नक्की भेट द्यावी आणि आपल्या जीवनाचे सार्थक करावे. असं हे मंदिर गिरनारच्या सर्वोच्च शिखरावर आहे, ज्याला नेमिनाथ शिखर असेही ओळखले जाते. आणि हे गुजरात राज्यात सौराष्ट्र प्रांतात जुनागड या शहरापासून 5 किलोमीटर अंतरावर आहे. परंतु या दत्तगुरूंच्या दर्शनासाठी आपल्याला 10,000 पायऱ्यांचा सामना करावा लागणार, तरच आपल्याला दत्तगुरूंचे दर्शन होईल. आणि अशा थोर गुरूंचं दर्शन घेऊन आपल्याला आपलं जीवन हे सार्थकी लावायचं असेल तर या ठिकाणाला नक्की भेट द्या.
येऊन या उभा ठाकला, सद्भावे साष्टांगेसी प्रणिपात केला. प्रसन्न होऊन आशीर्वाद दिदला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, ओ स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन. मितूपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त जाण. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, ओ स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. श्री Gurudev Datta, हर हर महादेव.